राज्यातल्या तरुणांनी माय पोर्टलद्वारे विकसित भारत अभियानात सहभागी व्हावं आणि विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करावं असं आवाहन केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांनी केलं आहे. पुण्यात खडकी इथल्या टिकाराम जगन्नाथ महाविद्यालयात विकसित भारत अँम्बेसेडर युवा कनेक्ट उपक्रमाअंतर्गत आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. विकसित भारताचा आराखडा शिक्षण, आरोग्य, कौशल्य, क्रीडा आणि संस्कृती या 5 स्तंभांवर आधारित आहे असं त्यांनी सांगितलं.
माय भारत पोर्टलवर येतील, त्यांचं रजिस्ट्रेशन होईल आणि माय भारत पोर्टलच्या माध्यमातून देशातला युवक हा जुडेल आणि त्या माध्यमातून ह्या देशाच्या विकासामध्ये त्यांचंसुद्धा योगदान वाढेल, ते सुद्धा योगदान देऊ शकतील की जे आपण स्वप्न बघितलेलं आहे की 2047ला आपला भारत देश हा विकसित झाला पाहिजे.
यावेळी खडसे यांनी एक पेड माँ के नाम अंतर्गत महाविद्यालय परिसरात वृक्षारोपणही केलं. तसंच युवा यूट्यूबर्सशी त्यांनी संवाद साधला. उपस्थित तरुणांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या विविध योजनांची माहिती दिली. माय भारत पोर्टलविषयी माहिती देऊन यात नोंदणी करण्याचं आवाहन केलं. नेमबाज अश्विनी पाटील हिचा सत्कार रक्षा खडसे यांच्या हस्ते यावेळी करण्यात आला. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष कृष्णकुमार गोयल आणि इतर मान्यवर उपस्थित होते.